या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी गुरुवारी होम टू होम प्रचार केला. प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघना तेमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजली यांनी प्रचारात जोर लावला असून प्रत्यक्ष मतदारांना भेटून आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान गुरुवारी फलमारी झोपडपट्टी, विनोबा भावे झोपडपट्टी भागात होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळी शेखर इगे आणि मेघना तेमूल यांनी मतदारांचा प्रतिसाद पाहता विजय निश्चित असल्याचा दावा केला.
आज सकाळी आम्ही पलमारी झोपडपट्टी, विनोबा झोपडपट्टी आणि विनोबा झोपडपट्टीमध्ये जे प्लॉटधारक आहेत त्या लोकांपर्यंत आम्ही डोअर टू डोअर म्हणजे प्रत्येक घरी जाऊन भाजप पक्षाने जी जी कामं केली आहेत, शासनाकडून जे विकसित कामं के झालेली आहेत, आमदार देवेंद्रदादा कोठे आणि आमदार सुभाष आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देशमुख आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी सोलापूरसाठी जे जे विकास कामं केले ते विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. या भागातील असंख्य कार्यकर्ते, मला माहीत मला निश्चित खात्री आहे की पलमारी झोपडपट्टी आणि विनोबा झोपडपट्टीमध्ये खूप मोठी आर एस एसची टीम, आर एस एसचे कार्यकर्ते या भागात आहेत. त्यांनी खूप अनेक दिवसापासून आपल्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच या भागात सर्वात जास्त लीड मिळेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शेखर पांडुरंग इगे, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आज सकाळपासून पलमारी झोपडपट्टी, विनोबा झोपडपट्टी या भागात आम्ही सर्वांनी प- फिरत आहे आणि लोकांचे प्रतिसाद चांगल्या प्रमाणे आहे. या भागात येमूल साहेब असल्यामुळे आहे ना आम्हाला असं लोकांचा रिस्पॉन्स आहे की चांगल्या प्रमाणात अ, आहे आणि लोक म्हणतात की तुम्ही आहे साहेब, तुमच्या पॅनलला चारी के चारी आम्ही मतदान करू. लोक आम्हाला सांगायलात की ते एक दाबा, एक दाबा, आम्ही कोणाचं ऐकून घेणार नाही आणि कमळ कुठं आहे तिथं आम्ही मतदान करणार असं लोकांचे प्रति. आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला दर महिने येत आहे, म्हणून महिला म्हणत आहे की आम्ही शंभर टक्के तुम्हाला लाडकी बहिणी आणि लाडकी भावासाठी मतदान करणार असं प्रतिसाद.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.